नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण गणेश पुराणातली आता चौथी कथा ऐकणार आहोत. पहिल्या तीन कथा तर तुम्ही ऐकल्या असतील. मागच्या कथेमध्ये आपण ब्रह्मदेवानी कशी गणेशाची आराधना केली ते बघितलं होतं. आता आजच्या कथेमध्ये आपण विष्णूनी गणेशाची कशी आराधना केली, कशासाठी केली, त्याच्यातून काय निर्माण झालं हे आज आपण बघणार आहोत. तर ह्या कथे मागच्या कथेमध्ये आपण बघितलं की ब्रह्मदेवानी कशा आपल्या दोन मुलींबरोबर गणेशाचा विवाह लावून दिला आणि तो सृष्टीच्या कार्यासाठी गणेशाचा आशीर्वाद घेऊन पुढे निघाला. आता तो आशीर्वाद घेतल्यानंतर ब्रह्मदेवानी सृष्टी निर्मितीचं कार्य सुरू केलं. त्यांनी पहिल्यांदा आपले सात पुत्र निर्माण केले आपल्या म मनाच्या विचारातून, मानसपुत्र म्हटलं जातं त्यांना. ते सात पुत्र निर्माण तर त्यांनी केले आणि त्यांना सांगितलं आता पुढचं कार्य तुम्ही करा. ते म्हणाले की आधी आम्हाला तप करायचे, मग पुढचं पुढे. आणि ते तप करायला लागले. ते परमेश्वराच्या आराधनेमध्ये इतके मग्न झाले की त्यांना प्रजा उत्पत्ती करायची, सृष्टी निर्माण करायची हे कार्य त्यांना नकोच वाटेल असं. आणि ते म्हणाले आता आम्हाला हे काही नाही करायचं. आणि ते परमेश्वर चरणी लीन झाले, त्यांना मोक्ष मिळाला. मग ब्रह्मदेव म्हणाला आता काय करूया. परत त्यांनी सात मानसपुत्र निर्माण केले. ते म्हणजे सनकादी मानस चार जण आणि आणखीन तीन जण, असे सात पुत्र त्यांनी निर्माण केले. आणि त्या सात जणांना तेच सांगितलं की बाबांनो तुम्ही प्रजोत्पत्तीचं काम करा. तर ते म्हणाले आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, आम्हाला त्याच्यामध्ये रस नाही आहे, आम्हाला फक्त परमेश्वराची आराधना करण्यातच रस आहे. जेव्हा त्यांची ती उदासीनता त्यांनी बघितली ब्रह्मदेवानी, ते म्हणाले आता हेही काही कामाचे नाही, आपणच आता प्रजेची निर्मा उत्पत्ती करावी, सृष्टीची उत्पत्ती करावी. मग जसं त्यांनी गणेशाच्या उदरामध्ये ब्रह्मांडातले कोने कोने बघितले होते, तिथे काय काय आहे ते बघितलं होतं. जसं तिथे माणूस आहे, पशु आहे, पक्षी आहे, किडा आहे, मुंगी आहे, नदी आहे, नाले आहे, पर्वत आहेत. ब्रह्मदेव म्हणाला आता हे पण मी सगळं निर्माण करतो. मग त्यांनी आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांपासून सृष्टीची निर्मिती करायला सुरुवात केली. जसं त्यांनी आपल्या मुखापासून, आपल्या हातांपासून, आपल्या पायांपासून, जांघांपासून त्यांनी मानवाची निर्मिती केली. नंतर त्यांनी पायांपासून अजून भूमीची निर्मिती केली. त्यांनी डोळ्यांपासून सूर्याची निर्मिती केली, हृदयापासून चंद्राची निर्मिती केली, नाभीपासून आकाशाची निर्मिती केली, कानांपासून त्यांनी वायूची निर्मिती केली, प्राणाची निर्मिती केली. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी सृष्टीमधल्या वेगवेगळ्या वेगळ्या पर्वत निर्माण केले.
असं सगळं निर्माण केलं आणि तो खुश झाला. आता ती सृष्टी सगळी त्यांनी ती बघितली, सगळ्यांमध्ये प्राण पण त्यांनी भरला, प्राणाची निर्मिती करून, आणि ते सगळे एकमेकांबरोबर चांगले सहयोगाने राहायला लागले. म्हणजे नदी नाले वाहायला लागले, समुद्र ताब्यामध्ये राहिला, त्याला जेवढी जागा दिली होती त्याच्यातच आजही तो समुद्र राहतो. आणि पर्वत राहिले, मध्ये माणसं, पशु पक्षी एकमेकांच्या साह्याने, गाई गुरं सगळे राहायला लागले. जंगलं होती, जंगलांमध्ये वाघ सिंहासारखे पशुही राहायला लागले. प पण काय झालं, त्याच वेळेला इकडे क्षीरसागरामध्ये विष्णू झोपलेला होता. विष्णूला योगमायेच्या योगमायेने अशी काही त्याच्यावरती जादू केली होती की तो निद्रिस्त झाला आणि तो खूप काळ झोपला, दमलेला होता. का दमला होता ही पण एक कहाणी आहे, पण ती आपण नंतर बघू. आणि तो झोपलेला असताना, खूप काळ झोपलेला असताना त्याच्या दोन कानामधून दोन राक्षस बाहेर आले. आणि ते दोन राक्षस म्हणजे मधु आणि कैटभ. आणि ते दोन राक्षस आले आणि ब्रह्मदेवालाही त्रास द्यायला लागले आणि ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या सृष्टीलाही त्रास द्यायला लागले. त्या सृष्टीमध्ये तोपर्यंत हे सगळे जे एलिमेंट्स होते सगळेजण आपले आनंदात होते, पण मधु आणि कैटभ यांनी ह्या सृष्टीवरती राज्य करायचं ठरवलं. त्यांनी सगळे साधू संन्याशी, मानवजात, वृक्ष, वेली यांना त्रास द्यायला सुरुवात केली. कित्येक वृक्ष तोडून टाकले, पर्वत तोडून टाकले. ते राक्षस म्हणजे इतके अकराळ विक्राळ भयंकर होते, पर्वतासारखे उंच होते, मोठे मोठे दात, पिवळे असे भयंकर डोळे, वज्रासारखे कठीण, आणि मुद्रेवरती पण असा माज आणि मस्ती अशी दिसत होती. आणि असे ते धाड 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 करत आले पृथ्वीवरती. सगळी पृथ्वी हादरली, थरथरली, सृष्टी एकदम घाबरून गेली आणि सगळे ब्रह्मदेवाला शरण गेले. तोपर्यंत हे दोघंजण ब्रह्मदेवालाही त्रास द्यायला त्यांनी सुरुवात केली, मधु आणि कैटभांनी. ब्रह्मदेवाने एक क्षणभर ध्यान लावलं आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की हे दोघंजण आपणच कधी काळी दिलेल्या एका वरामुळे मदोन्मत्त झालेले आहेत, मस्तवाल झालेले आहेत आणि आता हे यांचा मृत्यू आपल्या हातून नाही आहे, तो विष्णूच्या हातून आहे. म्हणून ते विष्णूकडे गेले आणि विश विष्णू तोपर्यंत अजून झोपलेलाच होता. मग त्यांना कळेना काय करावं. मग त्यांनी त्या योगनिद्रेचीच आराधना करायला सुरुवात केली की बाई तू या विष्णूला उठव, सगळी पृथ्वी सगळी सृष्टी आता धोक्यामध्ये आहे. आणि त्यांनी त्या योगमायेचं स्तवन केलं आणि मग ती योगमाया प्रसन्न झाली आणि तिने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मग तिने त्या विष्णूला उठवलं. तोपर्यंत इकडे हे दोघं मधु आणि कैटभ दोन राक्षस, त्यांनी पृथ्वीवर तिथं थैमान घातलंच होतं. सगळे साधू संन्याशी आणि मानवजातीला तर त्रास दिलाच होता. त्याचबरोबर ते इंद्रलोकामध्येही गेले. इंद्राचंही राज्य त्यांनी काबीज करायला सुरुवात केली. इंद्रलोकातले सगळे देव देवता घाबरून गेले. ते इंद्रा इंद्र आणि देवदेवता सगळे ब्रह्मदेवाच्या पाठोपाठ विष्णुलोकापर्यंत येऊन पोचले ब्रह्मदेवाला भेटण्यासाठी. आणि त्या सगळ्यांनी पण सांगायला सुरुवात केली की ह्या मधुकैटभांनी केवढं गोंधळ घातलेला आहे आणि सगळी सृष्टीची रचनेची उलथापालथ करून टाकली. विष्णू जागा झाला. ब्रह्मदेवाची सगळ्या देवदेवतांची कहाणी त्यांनी ऐकली. मधुकैटभांनी कसा उच्छाद मांडला ते ऐकलं आणि त्यांनी सगळ्यांना सांत्वन केलं आणि म्हटले, तुम्ही काळजी करू नका, मी बघतो. तो उठला आणि म मधु कैटभांच्या समोर येऊन उभा राहिला आणि त्यांनी असा त्याचा जो पांचजन्य नावाचा शंख होता तो त्यांनी फुंकला. तो इतक्या जोरात त्यांनी ती फुंकर मारली की संपूर्ण सृष्टी अशी थरथरून गेली. ते मधुकैटभ पण बघत राहिले, म्हणाले, कोण हा पुरुष आहे, बलदंड पुरुष, जो आम्हाला ललकारतोय? याच्याबरोबर लढण्यात खरी मजा आहे. काय किड्या मुंग्यांना मारायचं, त्याच्यापेक्षा यालाच मारून टाकूया, ह्याच्याबरोबरच युद्ध करूया, ह्याच्याबरोबर युद्ध करण्यात मजा आहे. हा आपला समतुल्य आहे असं त्यांना वाटलं. आणि ते म्हणाले की आम्हाला तुझ्याशी युद्ध करायचं आहे रे. विष्णू म्हणाले, ठीक आहे. तर ते म्हणाले की पण आम्हाला तुझ्याबरोबर ना शस्त्राने युद्ध नाही करायचं, हातांनी बाहूंनी युद्ध करायचं, मल्ल युद्ध करायचं. विष्णू म्हणाला, ठीक आहे, आम्ही एक एक जण तुझ्याबरोबर लढणार. विष्णू म्हणाला, ठीक आहे. मग ते म्हणाले, पण तुला चार हात आहेत आणि आम्हाला दोनच हात आहेत, असं नाही आम्ही युद्ध करू शकत. विष्णू म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला दोन दोन हात आणखीन देतो. विष्णूने त्यांना दोघांनाही दोन दोन आणखी हात दिले. आता विष्णूचे चार हात आणि त्या दोघांचेही चार चार हात. विष्णूने एका वेळेला एकाच राक्षसाचं युद्ध केलं आणि त्यांची लढाई सुरू झाली, मल्लयुद्ध, भाव युद्ध. आणि ते युद्ध खूप काळ चाललं, जवळपास पाच हजार दिव्य वर्ष ते युद्ध चाललं. पण ते दोघंही हरेनात. दोघेही आलटून पालटून युद्ध करत होते आणि त्यांना विश्रांती मिळत होती. आणि विष्णूला कळेना की असं काय झालं की हे हरत कसे नाहीत माझ्याकडे. विष्णूने एक क्षणभर ध्यान लावलं आणि त्याच्या लक्षात आलं की आपल्याला आता साधनेची गरज आहे. आणि तो स्वतःला शांत करण्यासाठी म्हणून एका क्षणात अंतर्धान झाला, एका निमिषात अंतर्धान झाला आणि एका जंगलामध्ये जाऊन बसला. आणि त्या जंगलामध्ये त्यांनी त्याला आवडणारी वीणा, ते वीणेचं वादन, त्याच्याबरोबर त्यांनी एका गंधर्वाचं रूप घेतलं आणि ते वीणावादन आणि सुंदर आवाजात गायला सुरुवात केली. जसं त्यांनी सुंदर आवाजात गायला सुरुवात केली तशी सृष्टीतली सगळी चक्र फिरली. सगळेजण आनंदाने डोलायला लागले. पशु पक्षी वेली सगळे आनंदाने नाचायला लागले. तो आवाज, तो वीणेचा आवाज आणि गंधर्वाचा सूर देवदेवतांच्याही कानावरती पडला. तेही खुश झाले. सगळ्या देवदेवतांपर्यंत तो आवाज गेला, तो शिवलोकापर्यंत आवाज गेला, कैलासावरती तो आवाज गेला. आणि कैलासावरचा शंकर आणि पार्वती तो आवाज ऐकून एकदम खुश झाले. म्हणाले, कोण हा गातो, याला घेऊन या. आणि शिवानी आपले दूत पाठवले आणि त्या दोघां म्हणाल्या की जो गातोय जंगलामध्ये बसलेला आहे त्याला घेऊन या. त्या दूतांनी त्या गंधर्व रूपातल्या विष्णूला घेऊन ते कैलासावरती आले. कैलासावरती आले आणि शिवशंकर म्हणाले, तू काय गात होतास ते परत गा, मला खूप आवडलं ते. विष्णूंनी गंधर्व रूपात सगळ्या देवदेवतांची स्तुती केली, सुंदर गाणं गायलं. शंकर खूप खुश झाला आणि शंकर म्हणाले, तर तू तुझ्या मूळ रूपात ये. तेव्हा शंकरांना माहितीच होतं हा विष्णू आहे, पण तरी त्यांनी त्याला सांगितलं, आता तू तुझ्या मूळ रूपात ये, तू गंधर्व आहेस, मला माहिती आहे कोण आहेस ते तू. आणि मग विष्णू आपल्या चक्रधारी, सुदर्शन चक्रधारी रूपामध्ये आणि पितांबरधारी असं सुंदर रूपामध्ये, कौस्तुभमणी गळ्यात घातलेल्या अशा रूपामध्ये त्यांच्यासमोर प्रस्तुत झाला. शिवाला भेटून विष्णूच्या विष्णूला इतका आनंद झाला, मन भरून आलं, त्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले, खूप खुश झाला आणि त्यांनी त्यांना साष्टांग दंडवत घातला. शिव खूप प्रसन्न झाला, म्हणाला, तुला काय हवंय? मग त्यांनी ती मधुकैटवाची कहाणी त्यांना सांगितली आणि म्हणाले, मी इतके दिवस त्यांच्याबरोबर युद्ध करतोय, पण ते दमत कसे नाहीत अजूनपर्यंत, मला खूप शंका येते, म्हणून मला ह्याच्यावरती काहीतरी उपाय सांगा. ते म्हणाले, अरे तू गणेशाची गणेशाला वंदन न करता ते युद्ध करायला गेला, तुला कसं यश मिळेल? तू आधी गणेशाची उपासना कर. हा तू प्रमाद प्र तुझ्या हातून घडलाय, तू गणेशाला वंदन नाही केलेलंस कुठल्याही कार्याची सुरुवात करण्याआधी.
मग म्हणाला बरोबर आहे, मग मला आता काहीतरी मंत्र सांगा. मग गणेशा विष्णू शंकरांनी विष्णूला षडाक्षरी मंत्र दिला आणि सांगितले याची तू तपश्चर्या कर, हा मंत्र जप असा. आणि मग विष्णू एका स्थान स्थानी बसले, त्यांनी गणेशाची आराधना केली, जप जपायला सुरुवात केली, तपश्चर्या केली. अशी शंभर दिव्य वर्ष गेली आणि त्याच्यानंतर गणेश त्यांच्यावरती प्रसन्न झाला. आणि गणेश खूप प्रसन्न झाला, खूप आशीर्वाद दिला. गणेशाने विचारलं तुला काय हवं आहे? विष्णूंनी सगळी मधुकैटभाची कहाणी सांगितली. गणेश म्हटला अरे तू फक्त माझं एकदा नाव घेतलं असतंस तरी तुला यश मिळणार होतं, पण तू विसरलास ते कार्याच्या सुरुवातीच्या आधी, असं कधी करू नकोस. आणि मग विष्णू म्हणाला की मला तुमची सदैव अखंड भक्ती द्या, मला कधीही तुमचा विसर पडता कामा नये आणि माझी त्रिलोकात कीर्ती व्हावी असा पण मला यश वर द्या. गणराया म्हटला तथास्तु. आणि विष्णूला इतका आनंद झाला, जसं काही त्याला वाटलं की मी ह्याच क्षणी मधुकैटभांना मारून मी विजयी झालेलो आहे, इतका त्यांना आनंद झाला गणेशाचं दर्शन होऊन. शिवाचं दर्शन झालं होतं, मग गणेशाचंही दर्शन झालं, त्याला त्यांना खूप आनंद झाला. आणि मग त्यांनी ज्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली होती त्या ठिकाणीच त्यांनी ठरवलं आपण गणेशाचं सुंदर मंदिर बांधायचं. आणि त्या ठिकाणी त्यांनी गंडकी नदीमधून पत्थर आणून एक सुंदर गणेशाची आपल्या हाताने स्वतःची एक मूर्ती बनवली. दगड स्वतः वाहून त्यांनी ते गणेशाचं मंदिर बनवलं. आणि ते स्थान जिथे विष्णूंनी गणेशाची उपासना केली ते स्थान म्हणजे अष्टविनायकातलं प्रसिद्ध स्थान सिद्धटेक. आणि त्या गणेशाच्या मूर्तीला, गणेशाच्या स्थानाला सिद्धविनायक गणपती असं म्हणतात. आणि तिथे केलेली कुठलीही तपश्चर्या, त्याचं दर्शन जरी तुम्ही नुसतं घेतलं तरी तुमच्या मनोकामना पूर्ण होतात, असं ते सिद्धटेक. तुम्ही जरूर या स्थानाला भेट द्या. तिथे ती तपश्चर्या विष्णूंनी स्वतः केलेली आहे, ते मंदिर विष्णूंनी बांधलेलं आहे. आणि मग ते बांधून झाल्यानंतर गणेशाला मनोमन नमस्कार करून मग गणेश पुढे मधुकैटभांशी युद्ध करायला परत आला. मधुकैटभ म्हणाले कुठे गायब झाला होतास तू, दमलास काय, चल परत सुरू करू आपण आपलं मल्लयुद्ध. पण ना तू खूप दमला, आम्ही तुला वर देऊ इच्छितो. तर विष्णू म्हणाला ह्या दोघांनी पाच हजार वर्ष माझे बुक्के सहन केले, खूप त्रास सहन केला आहे बिचाऱ्यांना, मीच त्यांना वर देतो. तो म्हणाला मी तुम्हाला वर देतो. पण ते इतके मस्तवाल होते की ते दोघंही म्हणाले नाही नाही आम्हीच तुला वर देतो, तुला काय पाहिजे ते माग. तर विष्णू म्हणाला तुम्ही मला वध्य व्हाल हा वर द्या, तुम्ही दोघंही माझ्या हातून मर मरण पावाल असाच मला वर द्या. ते म्हणाले, त्यांच्या ते लक्षात आलं तेव्हा की हा कोणी साधा पुरुष नाही आहे. आणि जेव्हा ते लक्षात आलं की हा विष्णुदेव आहे, ते म्हणाले की तुझ्याच हातून मरण येणे इतकं आमचं भाग्य मोठं दुसरं कुठलं नाहीच, चालेल आम्हाला. आणि त्यांनी ती युद्धाला सुरुवात केली, मल्लयुद्धाला, आणि त्याच्यामध्ये विष्णूंनी त्यांचा वध केला दोघाही जणांचा. आणि असा तो विष्णूचा पराक्रम खूप गाजला आणि त्याचं त्रैलोक्यामध्ये नाव झालं. पण हे सगळं कशामुळे, तर गणेश कृपेमुळे झालं. आणि ती गणेशाची साधना विष्णूंनी ज्या स्थानी केली ते सिद्धटेक स्थान. तुम्ही जरूर त्या स्थानाला भेट द्या आणि तुमच्यावरही गणेशाची कृपा व्हावी अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते, गणेशचरणी, आणि ती नक्की होईल मला खात्री आहे. कथा कशी वाटली नक्की कळवा.